आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या महापौर पदाचे आरक्षण सर्वसाधारण खुला प्रवर्ग जाहीर झाल्यानंतर आता भारतीय जनता पार्टीकडून इच्छुकांची संख्या वाढायला सुरुवात झाली आहे. महापौर पदासाठी भाजपाकडून धीरज सूर्यवंशी, निरंजन आवटी, स्वाती शिंदे आणि रोहिणी पाटील यांची नावे प्रबळ दावेदार म्हणून पुढे येत आहेत. आरक्षण सोडत जाहीर होताच राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. त्यामुळे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा महापौर हा सर्वसाधारण खुल्या गटाचा होणार हे निश्चित जरी झालं असलं तरी महापौर महिला की पुरुष याबाबत भारतीय जनता पार्टी यांच्याकडून उमेदवार निश्चित केले जाणार आहेत. सध्या महापौर निवडणुकीत शिवसेना नगरसेवक हे चेंज मेकरच्या भूमिकेत दिसून येत आहेत. त्यामुळे शिवसेना कुणाच्या पारड्यात आपलं मत देते त्यांचा महापौर या ठिकाणी होणार आहे. मात्र सध्या तरी भारतीय जनता पार्टी सोबत जाण्याबाबत शिवसेनेकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला असल्यामुळे महापौर हा भाजपाचा होणार हे जवळजवळ निश्चित झाले आहे. त्यामुळेच आता 2 टर्म अनुभव असणाऱ्या ज्येष्ठ नगरसेवकांना भारतीय जनता पार्टीकडून महापौर पदाची संधी दिली जाणार आहे. यामध्ये सध्या तरी भाजपाकडून धीरज सूर्यवंशी, निरंजन आवटी, स्वाती शिंदे आणि रोहिणी पाटील यांची नावे चर्चेत आहेत. मात्र याबाबत भाजपाकडून रविवारी निश्चिती होणार आहे.